श्री स्वामी समर्थ. आम्हा सर्व स्वामी सेवेकऱ्यांसाठी वर्षभरामध्ये स्वामी सेवा दृढ करण्याचा, आपला योगक्षेम वाढवण्याचा आणि महाराजांच्या जवळ जाण्याची दोन मोठ्या संधी असतात. एक म्हणजे स्वामी पुण्यतिथीचा गुरुचरित्र सप्ताह, जो शक्यतो एप्रिल महिन्यामध्ये येतो, आणि दुसरं म्हणजे वर्षाच्या शेवटी डिसेंबर महिन्यामध्ये दत्त जयंतीचा सप्ताह असतो. यावेळेस नोव्हेंबरमध्ये सुरू होती आपली दत्त जयंती गुरुचरित्र सप्ताहाची सुरुवात. तर या सप्ताहाच्या दरम्यान दरम्यान आपली सेवा उजळून निघत असते. आपण वेगवेगळ्या सेवा ज्या केंद्रामध्ये होतात त्यामध्ये सहभाग घेऊ शकतो. जसे की वेगवेगळे यज्ञ याग होतात, प्रहरे सेवा असते, स्वामी चरित्र पाठ असतात, दुर्गा सप्तशतीचे पाठ असतात, रोज वेगवेगळे याग असतात. आणि जे गुरुचरित्राला बसत नाही, इच्छा असून बसू शकत नाही, त्यांच्यासाठी ह्या वेगवेगळ्या सेवा असतात. आपण जप करू शकतो, केंद्रामध्ये जाऊन जास्तीत जास्त सेवेमध्ये सहभाग घेऊ शकतो, आपण श्रमदान देऊ शकतो. कारण स्वामींना तन मन धन तीन प्रकारची सेवा आवडते. समजा एखादा म्हणणार मी खूप स्तोत्रमंत्र म्हणतोय, मी खूप वाचन करते, मी खूप पारायण करते, माझी सेवा उच्च. आणि त्याच वेळेस एखाद्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नाही, एखादा सेवा करू शकत नाही, परंतु केंद्राच्या सर्व गोष्टींमध्ये श्रमदान देत आहे. जणू काही केंद्र साफसफाई करणं, चप्पल स्टँडची सेवा करणं, यागाला बसणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देणं, सप्ताहाच्या एक सांगतेच्या दिवशी तिथं श्रमदान देणं, ती ही सेवा तेवढीच महत्वाची आहे. एखादा तनाने सेवा करू शकत नाही, मनाने करू शकत नाही, म्हणजेच पारायणात सहभाग घेऊ शकत नाही, श्रमदान करू शकत नाही, खूप बिझी आहे, स्वतःचा व्यवसाय आहे, पण आर्थिक परिस्थिती मजबूत आहे, तर तो व्यक्ती आपल्या धनाने सेवा करू शकतो. म्हणजे केंद्रामध्ये किंवा सप्ताहादरम्यान ज्या ज्या पैशाच्या सुविधा, पैशाअभावी सुविधा आणलेल्या आहे, तिथं तुम्ही आर्थिक मदत करू शकता, ती सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचते, त्याही प्रकारे तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. तर हा झाला तन मन धनाची सेवा विषय. तर आता सगळ्यात महत्वाच्या विषयाकडे आज मी जो येणार आहे, तर गुरुचरित्र सप्ताह. मुळातच गुरुचरित्र नाव घेतल्यानंतर, गुरुचरित्र पारायण घेतल्यानंतर सगळ्यात पहिलं तर भीती वाटते. भीतीचं एक मनामध्ये सावट तयार होतं, कारण वेगवेगळ्या प्रकारे गुरुचरित्राबद्दल भीती, दहशत निर्माण केलेली आहे. परंतु तीच भीती कमी करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कारण बऱ्याच सेवेकऱ्यांचे मला पर्सनल इन्स्टाला, फेसबुकला, मेसेंजरमध्ये पर्सनल मेसेज येतात. कारण बऱ्याच जणांना इच्छा आहे सेवेत यायचं आहे, सात्विकपणे सेवा करायची, मनाने सेवा करायची, परंतु भीती इतकी बसवलेली आहे. सगळ्यात पहिला तर हा मुद्दा येतो की गुरुचरित्र स्त्रियांनी करावे का? तर याच्या आपल्या अखिल भारतीय दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग खूप पुढे गेलेला आहे. परमपूज्य गुरु माऊलींनी सद्गुरू परमपूज्य मोरे दादांनी स्त्रियांना आपल्या मार्गामध्ये शंभर टक्के आरक्षण देऊन टाकलेलं आहे की कुठल्याही सेवा स्त्रियांनी केलेल्या चालतात. अगदी याज्ञिकी सुद्धा, म्हणजे होम हवन सेवा जे फक्त पुरुषच करायचे पूर्वी, त्या सुद्धा दिंडोरी प्रणित मार्गामधून स्त्रिया करतात. मग उरला प्रश्न गुरुचरित्राचा, तर परमपूज्य मोरे दादांनी सगळ्यात पहिलं गुरुचरित्र स्त्रियांनी करायचा जो अधिकार द्यायचा होता तो पहिला आपल्या आईला करण्यासाठी, आपल्या पत्नीला करण्यासाठी सांगितलं. जे काय तोटे होतील ते माझ्या घरात होतील, आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे त्याचे पॉझिटिव्हच एक फायदे झाले, सकारात्मकच फायदे झाले केंद्राच्या माध्यमातून. आणि तिथून पुढं अखिल भारतीय दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामधून जास्तीत जास्त संख्येने महिला सेवेकरी गुरुचरित्र करायला लागला. कारण आज स्त्री जे करू शकते मल्टीटास्किंग, ते पुरुषापेक्षा जास्त स्त्रिया करू शकतात आणि स्त्रियांनी केलेली जी सेवा असते ती संपूर्ण कुटुंबाला फायदा होत असतो. आणि गुरुचरित्रामध्ये पण सांगितले स्त्री पुरुष दोघांमध्ये एकाने जरी सेवा केली तरी दोघांना समपुण्य घडत असतं. हा, मग आता आम्ही गुरुचरित्र तर करायचं, चला हा प्रश्न मिटलाय. स्त्रियांनी करायचे का? नक्कीच करायचे, कारण आजचा व्हिडिओ फक्त प्रश्न उत्तर आणि शंका निरसन करण्यासाठीचा आहे. तर दुसरा आणि महत्वाचा प्रश्न, आम्हाला गुरुचरित्र करायचं पण त्या दरम्यान आमचा प्रॉब्लेमची डेट आहे, आमची मासिक डेट आहे, तर आम्ही काय करावे? तर सप्ताह पद्धतीने पारायण करायचं आणि त्याच दरम्यान डेट असेल, कन्फर्म नसेल तर आपल्या घरातील कुणीतरी सेवा सुरू करावी. त्यानंतर आपली डेट झाल्यानंतर आपण जॉईन होऊ शकतो, किंवा आपली जर नंतर डेट असेल तर आपण सुरू करून घरातलं कुणीतरी पूर्ण करू शकतो, म्हणजे आपल्या घरामध्येच पुण्य जाईल. मग घरात केले तर चालते का, केंद्रातच करायचे का? तर नक्कीच आपण घरात जी सेवा करतो त्याचं दहा पटीने पुण्य नदीच्या काठी सेवा केल्याने मिळतं, त्याचं शंभर पटीने पुण्य केंद्रामध्ये केल्याने मिळतं. कारण केंद्रामध्ये जेव्हा सहाशे सातशे सेवेकरी जर पारायणाला बसत असेल आणि आपण त्यांच्यामध्ये बसत असेल तर सामुदायिक सेवेचं सहाशे सातशे गुरुचरित्राचं पुण्य आपल्याला मिळत असतं. परंतु आम्हाला केंद्रामध्ये जमत नाहीये, आमच्या नोकरीच्या वेळा, बिझनेसच्या वेळा, आमच्या घरातले डबे भानगडी, मग आमची खूप इच्छा असून आम्ही घरात करू शकतो का? नक्कीच करू शकता. कुठल्याही प्रकारे प्रेशरमध्ये, दबावामध्ये पारायण करायचं नाही, फ्री मनाने करायचं. कारण श्री स्वामी समर्थ महाराज कृपा सिंधू आहे. तुमचा भोळा भाव, तुमची श्रद्धा ही खूप महत्वाची आहे. कारण मी जर सेवा करायला बसले, मी जर गुरुचरित्र करायला बसले तर पहिली तर गोष्ट माझ्या मनामध्ये खूप स्वार्थच घेऊन बसले का, लगेच तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप येईल का, मी कुठल्या तरी कामासाठी संकल्पयुक्त गुरुचरित्र करते आणि माझी लगेच गुरुचरित्र झाल्याबरोबर काम होईल का, या सगळ्या शंका बाजूला ठेवायचे. कारण आपल्या मार्गामध्ये गुरुवाक्य मज कामधेनू असा हा मार्ग आहे, गुरु शिष्य परंपरेचा मार्ग आहे. आपली बुद्धी गहाण ठेवायची असते, गुरुनी सांगितलेल्या मार्गावर आपण चालायचं असतं. गुरु आपल्याला बोटाला धरून चालवत असतो. आणि जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करतो तर स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्त महाराजांचा चौथा अध्याय, चौथा अवतार आणि दत्त जयंती निमित्त आपण पारायण करतो. ज्यांनी जगाचं गुरुपद भासवलं त्या श्री गुरुदेव दत्तांचं पारायण आपण जेव्हा करतो तर त्यावेळेस त्यांच्या नियोजनावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या नियोजनावर नाही. तर बऱ्याच वेळा आपणही सांगतो केंद्रामध्ये, मीही मार्गदर्शकमध्ये सांगते की गुरुचरित्र सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घेऊन अक्षता टाकून हळदी कुंकू टाकून आपण एक संकल्प करायचा असतो, मी अमुक अमुक कामासाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, तर निर्विघ्नपणे माझी सेवा पार पाडावी, मला इच्छित फलश्रुती मिळावी. आणि ते पाणी आपण खाली आपल्या प्लेटमध्ये तामणात सोडतो आणि तिथून पुढे आपण सेवेला सुरुवात करत असतो. त्यापूर्वी आपण केंद्रामध्ये नारळ कडीचा ठेवून महाराजांना विनंती करत असतो की माझं पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे. आदल्या दिवशी एक गाय आणि चार कुत्र्यांना आपण चपातीचा गव्हाच्या पोळीचा नैवेद्य समक्ष खाऊ घालत असतो. घरामध्ये वेळोवेळी गोमूत्र शिंपडायचं असेल, कारण शिवता शिवत आपल्या <coughs> पारायण काळामध्ये शक्यतो होऊ नये याचा आपण थोडीशी काळजी घ्यायची असते. आणि उरला प्रश्न, पारायण काळामध्ये आपल्याला वेगवेगळे अनुभव नक्कीच येत असतात आणि जर त्या काळामध्ये अनुभव आले नाही तर नक्कीच पारायणानंतरही आपल्याला अनुभव येत असतात. महाराज कोणाचंच काहीच ठेवत नाही. तुम्ही एक आरतीला आले तरी महाराज भरभरून तुम्हाला देत असतात, फक्त ते योग्य वेळेची वाट पाहत असतात. आपल्या नियोजनापेक्षा महाराजांचं नियोजन खूप मोठं असतं. म्हणून एक संकल्पयुक्त गुरुचरित्र केल्यानंतर वाचायची पद्धती कशी असावी, कारण बरेच जण म्हणतात की आम्हाला पहिले दोन दिवस जड जातात, मग आम्ही ते नंतर वाचू का, नंतरचं वाचन आधी वाचू का, मला गावाला जायचंय मग त्या दिवसाचं मी आधी वाचू का, तर त्याही शंका खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर वाचन करण्याची प्रॉपर पद्धती जी दिलेली आहे, तर पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी तेवीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस सदोतीस अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते बावन्न वाचून त्रेपन्नावा अध्याय अर्थात अवतरणिका वाचायची असते. आणि यामध्ये जर तुम्हाला बदल करायचा आहे, कदाचित एखाद्या दिवशी इमर्जन्सी आलं, तुम्हाला गावाला जावं लागलं, एखाद्या दिवशी तुम्हाला काय प्रॉब्लेम वाटला की माझं वाचन होणार नाही, मग उद्या मला गावाला जायचं, थोडंसं पुढचं आधी वाचू का, तर तसं जरी मान्यता नसेल पण आपल्याला खूपच इमर्जन्सी असेल तर वाचलं तरी हरकत नाही, पण त्या दिवशी निदान एक तरी अध्याय ठेवा. बरेच लोक केंद्रामध्ये पारायण करत असताना पुढचं वाचन आधी वाचून घेतात आणि शेवटच्या दिवशी फक्त एक अध्याय ठेवतात. तर शक्यतो जे वाचण्याची पद्धत दिलेली ते अभ्यास पूर्ण दिलेली त्या पद्धतीने फॉलो करा. उरला प्रश्न, जर मी पारायण करत असताना माझ्या घरामध्ये डिलिव्हरी अचानक झाली, अचानक कोणाला तरी प्रॉब्लेम आला, अचानक कुणीतरी व्यक्ती मृत झालं, सुतक पडलं, तर काय करायचं? काहीही शंका घेऊ नका. नैसर्गिक आपत्ती जर आली तर गुरुचरित्र कुठल्याही परिस्थितीमध्ये अर्ध सोडायचं नसतं, कारण त्याचे दोष लागतात आपल्याला. गुरुचरित्र दुसरं कोणाकडून तरी नक्कीच वाचन करून घ्यायचं, समाप्तीच्या दिवशी नैवेद्य दाखवायचा, पण गुरुचरित्र कृपया अर्ध ठेवू नका. ज्यांच्या घरात सुतक पडलं त्यांनी ग्रंथाला हात लावायचा नाही, देवघरात जायचं नाही, दुसऱ्याकडून तुम्ही करून घेण्याला हरकत नाही. प्रॉब्लेम आला तरी पण प्रॉब्लेम आलेल्या व्यक्तीला शिवता शिवत करून देऊ नये आणि इमर्जन्सी गावाला जावं लागलं, काय घडलं तरी पण दुसऱ्याकडून आपल्याला पारायण पूर्ण करून घ्यायचंय, तीही शंका घेण्याची गरज नाही. मग दुसरी अजून एक शंका, पारायणाची समाप्ती सातव्या दिवशी करायची की दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आठव्या दिवशी? अर्थातच दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला समाप्ती करायची. सत्यदत्त पूजन होत असतं केंद्रामध्ये, त्यानंतर आपली समाप्ती होत असते. घरामध्येही तोच नियम लागू होतो. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपली समाप्ती करायची. घरामध्ये जर तुम्ही पारायण करत असाल तर एक सज्जन जोडपं जेवू घालायचं असतं, तेही भेटलं नाही तर ब्राह्मण सुवासीन जोडप्याला एक ओटी भरून आपलं कोरडा शिदा द्यायचा असतो, दक्षिणा द्यायची असती आणि गाईला घास द्या. घरात आपले पाच नैवेद्याचे ताटं करून आपण केंद्रात जशी आरती करतो तशी महाआरती घ्यायची आहे. सकाळी साडेदहाला दहालाच नैवेद्याचे ताटं तयार करावे, कारण थोडा वेळ मागं पुढे झाला तर उपयोग होत नाही. सव्वा दहा पर्यंत ताटं पूर्ण देव्हाऱ्यामध्ये मांडलेली पाहिजे. पहिलं गणपतीचं, दुसरं कुलदैवतेचं, तिसरा पोथीचा, चौथा दत्त महाराजांचा, पाचवा स्वामी समर्थ महाराजांचा, असे पाच ताटं पाच जणांना जेवू घालतो तसे करायचे व्यवस्थित. व्यवस्थित नैवेद्याला आपण पाण्याने शिंपडून प्राणायाम स्वाहा वगैरे सगळं म्हणायचंय. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती घ्यायची आपण घरातल्याच व्यक्तीने आरती करायची. त्याच नैवेद्याचे ताट जेवायला बोलवलेल्या जोडीला प्रसाद म्हणून देऊ शकतो, आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. त्या व्यतिरिक्त ब्राह्मण सुवासिनीला आपण कोरडा शिदा आणि दक्षिणाही देऊ शकतो. समाप्तीबद्दलही शंका घेण्याची काही गरज नाही. अजूनही तुम्हाला जर गुरुचरित्र करताना, हा आणि अजून एक इन्स्टाला कमेंटमध्ये आलंय, गुरुचरित्र मराठीत वाचायचं का संस्कृतमध्ये वाचायचं, तर जो ग्रंथ तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याप्रमाणे करा. संस्कृत जड जात असेल तर आपल्या दिंडोरी प्रणित मार्गामधला सोपा ग्रंथ आहे जो खूप संस्कृत हार्ड नाही. सुरुवातीला मराठी अर्थ दिलाय, नंतर अध्याय दिला. शक्यतो प्राकृत म्हणजे मराठी अर्थ वाचा, म्हणजे तुम्हाला कळणार कुठल्या अध्यायात काय आहे आणि ते समाधान भेटेल. कारण गुरुचरित्र मी किती पारायण केले त्यापेक्षा किती मनाने केले हे महत्वाचं आहे. मला समजणं आवश्यक आहे. कारण जेव्हा मी मार्गदर्शनमध्ये विचारते की गुरुचरित्राचा दुसरा अध्याय कुठला, सॉरी बीज अध्याय कुठला, तर तो सांगता येत नाही. गुरुचरित्रामध्ये छत्तीस सदोतीस अडोतीस मध्ये काय सांगितलं सांगता येत नाही. गुरुचरित्रामध्ये महत्वाचा अध्याय कुठला ते सांगता येत नाही. तर कृपया इथून मागं काय झालं त्याच्याशी घेणं नाही. इथून पुढं गुरुचरित्र भक्तिपूर्वक अर्थ समजून घेऊन व्यवस्थित वाचा. अर्थ माहीत झाल्यानंतर खूप एनर्जी आणि खूप भारी वाट वाटतं आपल्याला वाचायला. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, प्रचंड दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे. नक्की काही ना काही अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. आणि गुरुचरित्र वाचत असताना तो व्यक्तीच मुळात इतका भाग्यवान असतो गुरुचरित्र करणारा, कारण बरेच लोक ठरवतात पण पारायण करू शकत नाही. महाराजांच्या इच्छेशिवाय पानही हलत नाही. जोपर्यंत तुमची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्ही पारायण करू शकत नाही. पहिली तुमच्या मनामध्ये इच्छा जागृत करा. महाराजांना तुम्ही नारळकडे साखर ठेवून विनंती करा, माझ्याकडून करून घ्या, कारण करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा, माझी अठाई वार्ता मीपणाची नसेची. सगळं महाराजांनी ठरवलेल्या प्रमाणेच नियोजन होत असतं, फक्त तुमची इच्छाशक्ती मजबूत असली पाहिजे. अजूनही काही जर शंका असेल वाचनाच्या बाबतीत असू द्या, नियमाच्या बाबतीत असू द्या, तर विचारत चला. पारायण काळामध्ये शक्यतो दोन्ही टाइम घरामध्ये आरती करा. वाचताना संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायला विसरू नका, कारण तुमच्या पारायण काळात झालेल्या ज्या चुका आहे तर त्या तिथून क्षम्य होतात.
तुमच्या चुका झालेल्या तिथून महाराज म्हणजे आपण एक म्हणतो की मन खातं आपलं की अरे माझ्या खाण्यातले नियम मोडले गेले, मी परान्न घेतलं, माझ्या वाचताना काही चुका झाल्या. तर ह्या सगळ्या चुका टाळण्यासाठी विष्णू सहस्रनाम वाचायचं. अभद्र बोलू नका, घरात भांडणं तंटा नको, शांततेचं वातावरण ठेवा, कोणालाही वाईट बोलू नका, कोणाशी विनाकारण टीका ना निंदा नालस्ती करू नका पारायण काळात, कारण ते पुण्य वाया जात असतं. बाहेरचे परान्न टाळा. हॉटेलमधलं आपण पैसे देऊन घेऊ शकतो. खाताना काय खावे? एक धान्य फराळ खावा, म्हणजे गव्हाची चपाती खाल्ली सात दिवस गव्हाचीच खा, ज्वारीची भाकरी खाल्ली तीच खा, वरण भात खाल्ला वरण भातच खा. शक्यतो पारायण काळात कुठलेही कडधान्य खाऊ नका. कांदा लसूण ब्रह्मचार्यासाठी वर्ज्य असतो, कांदा लसूण टाळावा. अजून कडधान्य टाळावे, ॲसिडिटी वाढणाऱ्या भाज्या खाऊ नये. आणि खातानाचे नियम जर पाळले तर आपली तब्येत खराब होणार नाही. आणि जास्त जर जड जात असेल, भुकेची दम निघत नसेल तर दूध चपाती खाऊ शकता, दूध पिऊ शकता, फलाहार घेऊ शकता. आपण खूप गोष्टी खाण्यासारख्या आहे की फक्त ज्या गोष्टी खायच्या नाही त्याच्यामुळेच मनामध्ये नाराजी ठेवू नका. भक्तिपूर्वक गुरुचरित्र करा. आणि चुकून जर कोणाची इथं खाण्यात गेलं तरी पण इतकं काही शंका घेण्याची गरज नाही. चुकून जर कडधान्य खाण्यात गेलं तर शंका घेऊ नका. सात दिवस भूमिशयन करावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे, चामड्याची चप्पल वापरू नये, चामड्याचा बेल्ट वापरू नये. पुरुषांनी या काळामध्ये शक्यतो एक चामड्याच्या चप्पलचं स्त्री आणि पुरुष दोघांनाही लागू होतंय, परान्नाचाही दोघांनाही लागू होतंय. आणि उरला प्रश्न खाण्याचे नियम सांगितले मी तुम्हाला, बाकीचे नियम सांगितले, वाचनाचे नियम सांगितले. अजूनही तुमच्या जर काही शंका असेल गुरुचरित्राबद्दल, एकदम साध्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण करायचं, कुठलीही शंका घ्यायची नाही, कुठलीही भीती मनामध्ये बाळगायची नाही. अवश्य एकदा तरी आयुष्यामध्ये गुरुचरित्र करा, प्रचंड सकारात्मकता येते, प्रचंड एनर्जी येत असते, घरामध्ये वातावरण पॉझिटिव्ह राहतं. तर अजून काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि संस्थेच्या नंबरलाही तुम्ही फोन करू शकता. संस्थेचा नंबर एकदा मी रिपीट करते, पंच्याण्णव अकरा एकोणनव्वद छत्तीस एकोणसाठ. श्री स्वामी समर्थ.